अभियान अंतर्गत कल्याण मध्ये महानगरपालिकेच्या वतीने आकांक्षी शौचालय उभारण्यात आले आठ मार्च जागतिक औचित्य कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आयुक्त डॉक्टर शौचालयाचे उद्घाटन करण्यात आले उद्घाटनानंतर महापालिका आयुक्त जाखण यांनी सांगितले की स्वच्छ भारत मिशन अंतर्गत आकाशी शौचालय ही संकल्पना संपूर्ण शहरात राबविण्यात येत आहे या संकल्पनेतून मुंबई विद्यापीठ उपकेंद्राजवळ आधारवाडी येथे सर्व सुविधायुक्त शौचालयाची उभारणी करण्यात आली आहे शहराच्या स्वच्छतेच्या दृष्टीने ही शौचालय महत्वाची असल्याचे आयुक्त इंद्रणी झाखण यांनी म्हटले महिला दिनानिमित्त उद्घाटन करून ही योजना महिलांना समर्पित करण्यात आली आहे महिलांची सुरक्षा ऑटोमॅटिक स्वच्छता प्रणाली दिव्यांग नागरिकांसाठी नागरिकांसाठी विशेष सुविधा यासह या शौचालयामध्ये दर्जेदार सोयी सुविधा उपलब्ध असल्याचं आयुक्त यांनी सांगितले केवळ महिलाच नव्हे तर सर्व नागरिक अतल्प शुल्क आकारून या शौचालयाचा वापर करू शकतात उद्घाटन समारंभास आयुक्त इंदुराई झाकण यांच्यासह उपायुक्त अतुल पाटील उपायुक्त संजय जाधव शहर अभियंता अनिता परदेशी शौचालय निर्माण करणाऱ्या अशोका डेव्हलपर्सच्या संचालिका शमिता सूद व्यवस्थापक पी एच डी राबडिया यासह महानगरपालिकेच्या अधिकारी व कर्मचारी तसेच नागरिक उपस्थित होते आज जागतिक महिला दिवस आहे या निमित्ताने आपण महिलांचं आरोग्य तसेच स्वच्छताचे अनुषंगाने काही उपक्रम हाती घेतलेले होते प्रामुख्याने आपण स्वच्छ भारत मिशन अंतर्गत ॲस्पिरेशनल टॉयलेट ही संकल्पना पूर्ण के डी एम सीमध्ये राबवतो आहे त्यापैकी तीन टॉयलेट जे तयार झालेले आहेत त्यांचं आज आपण उद्घाटन करतो आहे आणि आपल्या महिलांच्या स्वच्छतेचा अनुषंगाने आपण हे महिलांना समर्पित आज रोजी आपल्या के डी एम सीचे केलेले आहे यासोबतच सोमवारपासनं स्वच्छता सर्वेक्षणची सुरुवात आपल्या के डी एम सी हद्दीमध्ये होणार आहे तर मी सर्व नागरिकांना आणि पर्टिक्युलरली महिलांना कारण त्यांचा एक मोलाचा रोल असतो स्वच्छतेमध्ये शहराचे त्यांना आवाहन करू इच्छिते की आपला शहराची स्वच्छतामध्ये त्यांनी सहभाग द्यावं आणि आपली जी स्टार रेटिंग आहे कॉर्पोरेशनची ती वाढवण्यामध्ये आम्हाला सहकार्य करावं असेल की असेल हे आपण दहा ठिकाणी ॲस्पिरेशनल टॉयलेट बनवलेले आहेत ते नॉमिनल पेड बेसिसवर असणार आहे जेणेकरून त्यांचा सस्टेनेबल वापर जो आहे ते होऊ शकणार आपण असा प्रयत्न केला आहे यामध्ये की ज्या ठिकाणी जास्ती फुटफॉल आहे त्या ठिकाणी हे टॉयलेट्स राहतील यामध्ये आपण महिलांच्या सेफ्टीच्या दृष्टीने फीचर्स ॲड केलेले आहे आणि ऑटोमॅटिक क्लिनिंग या टॉयलेटमध्ये आहे म्हणजे दर्जेदार सुविधा स्वच्छतेची आपल्या सर्व नागरिकांना या माध्यमातून भेटणार आहे याचा एक वैशिष्ट्य असं आहे की जे दि दिव्यांग व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी एक सेपरेट एक्सेसिबल टॉयलेटची सुविधा यामध्ये करण्यात आलेली आहे त्यामुळे हा जो टॉयलेट आहे ते एक ऑल इन्क्लुझिव्ह पद्धतीचा एक मॉडेल आहे आणि निश्चितपणे यांना लो नागरिकांचा सा सांगा सा सहकार्य मिळेल द दिपोर्ट डिस्कवरी टी व्ही न्यूज